शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. काळ जसजसा पुढे सरकत गेला तसतसे वेगवेगळे बदल घडत गेले. समाजात बदल घडत गेले, माणसांच्या विचारांमध्ये बदल घडत गेले, अगदी साहित्य क्षेत्रात सुद्धा साहित्य निर्मितीमध्ये वेगवेगळे बदल झाले. यामध्येच आधुनिक कथा लिहिणाऱ्या प्रख्यात लेखिका अशी ज्यांची ख्याती होती त्या कमल देसाई यांचं लेखन प्रसिद्ध झालं. मराठीच्या प्राध्यापिका आणि प्रख्यात लेखिका कमल देसाई यांच्या साहित्याचं वाचन आज आपण या भागातनं करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रख्यात अभिनेत्री शर्वरी पाटणकर आणि अनिता दाते केळकर. नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
तुम्हा दोघींचंही स्वागत आहे. मागचे दोन भाग आपण मालतीताई बेडेकर त्यांच्या साहित्याचं वाचन केलं आणि पुन्हा एक आता स्त्री लेखिका किंवा साहित्यिका जिचा एक वेगळा विचार कदाचित तिच्या कथांमधनं येऊ शकतो, कादंबरीमध्ये येऊ शकतो. तर कमल देसाई म्हणजे मराठीच्या प्राध्यापिका, लेखिका, पण याहीपेक्षा त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे बाह्यरंगापेक्षा आत्मरंगाला जास्त प्राधान्य देणाऱ्या अशा लेखिका असंही त्यांच्या बाबतीत म्हटलं जायचं. तर त्यांच्या साहित्याचं वाचन आज आपण करणार आहोत. कमलताईंची एक कादंबरी जी खूप प्रसिद्ध झाली, रात्रंदिना आम्हा युद्धाचा प्रसंग, तर त्यातला काही भाग आता आपण वाचनासाठी घेणार आहोत. सुरुवात करूया अनिता.
हो. रात्रंदिना आम्हा युद्धाचा प्रसंग. शमा रेगे आता अगदी कंटाळून गेली. किती वेळ वाट पाहायची? प्लॅटफॉर्मवर अशी कुणाची तरी वाट बघण्या इतकी दुसरी तापदायक गोष्ट नसेल. पण तो अजून का येत नसेल? तशी ती त्याला ओळखते. तरी कोण जाणे तो कसा असेल. आणि कसाही असला तरी काय झालं, त्यानं आता यायला हवं.
इतकं नाही तरी वाईटच. आणि एकदाचा तो येतो प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या टोकाकडून. घाईघाईनं चालताना त्याला त्रास होत असावा. त्याचा डावा पाय चटकन उचलताही येत नसावा. त्या लहानशा संपातली ही एक खूण. तिनं त्याला कुठल्या तरी सभेत प्रथम पाहिलं होतं. त्याला बोलण्याची कला नाही, फार तर्ककर्कश, अति मुद्देसूद बोलतो. जड वाटतं, पलीकडचं वाटतं. एरवी तर अबोलच. त्यावेळी तो खूप चांगला होता. उंच, थोडा जाडा, तप्त रंगाचा, दाट केस छान वळवायचा. आता थोडा रोडलाय, काळवंडलाय. तो मूळचा थोडा गंभीरच, पण आज तो अधिकच गंभीर वाटतो. असं गांभीर्य की तो इथला नाहीच असं वाटावं. किती अस्वाभाविक वाटतो. तिच्या हाताचे तळवे गार होतात, पाय लुळे पडतात, पोटात खड्डा पडतो. तिला आत येण्याची खूण करून तो चढतो. आपल्या हातातली सिगरेट फेकून देतो. ती चुरगळून जाते. त्याच्या शेजारी संकोचून अवघडून बसते. पण त्याचं लक्ष नसतं. खूप वेळ तो खिडकीतून बाहेर पाहत राहतो. त्याचा कंटाळा येतो तेव्हा डिटेक्टिव्ह कादंबरी उघडून त्यात बुडून जातो. जणू त्याच्याबरोबर कोणी नव्हतंच. हे काय? तिच्या नाकपुड्या थरथरतात. कमालीच्या स्थिर पण धारदार आवाजात ती बोलते, मी तुमच्याबरोबर आहे हे तुम्ही विसरणार नाही ना? तो थोडा ओशाळतो. बराच वेळ काहीच बोलत नाही. विसरलो खरा थोडा, सवय नसल्यानं, पण आता नाही विसरायचो. तरीही तो आपल्यातच दडलेला राहतो. कदाचित त्याला जायचं नसेल, कदाचित पक्षाचा निर्णय त्याला मान्य नसेल. काय असेल? त्या अनोख्या परक्या गावाविषयी तो विचार करत असेल. त्याच्या डाव्या पायाला भारावून मुंग्या येतात. तो थोडा चाळवतो आणि तिला धक्का लागतो. अभावित तो तिच्याकडे अगदी निरखून बघतो. तिनं आपल्या जाड लांब भुऱ्या केसांची खूप घट्ट वेणी घातली आहे. तिच्या केसांना कसलं वळण नाही आणि ते फार भुरे आहेत. तिला ते बरे दिसतात तिच्या मोठाल्या डोळ्यांमुळे, लांब पापण्यांमुळे. परंतु असलं उदी काठाचं पांढरं पातळ त्याला मुळीच आवडत नाही. आणि किती लांड नेसलीये. माळरानावरून उड्या मारी धावत परकराचं टोक धरून सुशीला त्याच्याजवळ येते. तिचे सगळे केस कुरळेत, धावण्यानं सुटून गेलेत. मधू तिच्यावर केलेली कविता तिला वाचून दाखवतो. असू देत आमचे केस कुरळे असले तर, तुमचे नाहीत ना? थोडा वेळ स्तब्धतेत. पण आम्ही काय करावं, आमचे केस कुरळे आहेत त्याला? पुन्हा शांत. मग एक हुंदका. असावध मधूवर हल्ला, झोंबा झोंबी. पण आमच्यावर नाही कविता करायची, आमच्यावर नाही कविता करायची. मधूची आई, हा मधू बघा.
बरं, आपण ती फाडून टाकू. हा. तो साळसूदपणे कविता खिशात कोंबतो, तिचे हात धरतो. तुला बालकवी माहिती आहेत की नाही? नाही. त्यांची निर्झराच माहिती आहे की नाही? नाही. त्यातला निर्झर आहेस तू. फार अवखळ होती सुशीला. आता खूप मोठी झाली असेल. त्याच्या एकटक नजरेने ती मात्र गोंधळते. आपण खूप बावळट आहोत, क्षुद्र आहोत, लहान आहोत असं तिला वाटतं. ती डोळ्यावरून हात फिरवते, आपली जाड लांब वेणी पुढे मागे करते, साडीवरून उगीच चाचपडते. शेवटी ती चिडते. मला नाही आवडत असं कुणी पाहिलेलं, त्यांना अस्वस्थ व्हायला होतं. तो बोलत नाही. दिनकरची ही लहान बहीण त्याला अगदीच अपरिचित नाही. तरीही तिनं आपल्याबरोबर असायला नकोय. तिला झेपायचं नाही आपल्याबरोबर असणं. पुढं काय आहे याची नीटशी कल्पना नसल्यानं उगाच आपल्याबरोबर बांधली जायची. तुम्ही येतायत खरं, पण तुम्हाला जमायचं नाही माझ्याबरोबर काम करणं. कशावरून? ती थोडी दुखावते. नाही, अविश्वास नाही, पण तरी मला वाटतं. तो एकदम थांबतो. तुम्हाला तिकडे जायचं नाहीये का? तो काहीच बोलत नाही. तिचा नेमका प्रश्नही त्याला फारसा आवडत नाही. कुठल्याशा स्टेशनवर गाडी थांबते आणि विमनस्क होऊन तो सिगारेट ओढीत असतो. ती गोंधळून जाते, त्याच्याकडे पाहते. तुम्हाला आवडत नाही का वास? तसं नाही, आवडतो, पण तुम्ही फार ओढतात ते काही बरं नव्हे. तो शांतपणे आपली सिगारेट संपवतो, पुन्हा आत येऊन बसतो. तुम्ही बंगाली कादंबऱ्या वाचल्यात वाटतं फार. का? आपलं सहज. चहा घ्यायचा का? हो, मला हवाय, चांगला दोन कप. मग ती धावत्या गाडीत खिडकीजवळ बसते. खूप काहीतरी बोलते आणि तो डोळे मिटून एकाग्रतेने ऐकतो. कुणास ठाऊक खरंय का ते? निदान तिला तरी असं वाटतं. तरी सुद्धा त्याच्या सान्निध्यात असंच बालिश बडबडत बसून राहायला तिला आवडेल. गोड गुंगी तिच्यावरती चढते. तो पाहिला पक्षी कसा छान डौलदार आहे नाही, सोनेरी पंखांचा. तिला वाटतं तो आपल्या बालिशपणाला हसतोय. ती ओशाळते, उगीच त्याचा निषेध करते. मला आवडतं असं लहानसहान निरागस काहीतरी, पण मला आवडत नाही असं कोणी सांगितलं तुम्हाला? दिनकर बोलला नसेल तुम्हाला, पण मी सुद्धा एकेकाळी कवी होतो.
त्याला फार हसू येतं आणि खरंच होतं ते. मागे कधीतरी त्यानं काव्यावरती प्रेम केलं होतं, ते सुद्धा टोकाला जाऊन. ते वय तसंच असतं म्हणा, सारे तसेच करतात, पुढं करतील. त्यानं एका मुलीवर प्रेम सुद्धा केलं होतं, त्याला वाटलं होतं हेच ते उत्कट प्रेम. आता त्या मुलीचं त्याला नाव सुद्धा आठवत नाही. पण त्या काव्याच्या वह्या कुठे आहेत कोण जाणे. काव्यावर प्रेम करणं हे काहीतरी पोरकट कमीपणाचं वाटायचं नंतर नंतर. दिली झालं फेकून वही, काही वाईट झालं नाही फारसं, पण सहज कुतूहल म्हणून काय असेल त्यात, होतं त्यात एखादा शब्द, रंगाची गडद संगती उकलून देणारा, एखादी स्मृती. बायरन आवडायचा. आता हे सारं विसरलं असावं, पण काही खरं नव्हे ते. सुशिलेला व्हायचं होतं आपल्यासारखं. मधू, आज मास्तरांनी आम्हाला एक मोरोपंतांची कविता शिकवली. तेव्हा गेला होता कोठे राधासुता तुझा धर्म. पण तू मास्तरांचं एवढं लक्ष देऊन कधीपासून ऐकायला लागलीस? तुला काही गोदेसारखं स्कॉलर व्हायचं नाही ना? नाहीच मुळी. मला तुझ्यासारखं व्हायचंय, खूप वाचायचंय आणि कविता लिहायची. कविता छापून येईल, मग मी तुझ्यावर कविता लिहीन. पण आम्ही काही रडणार नाही. असू द्या आम्ही. तर मला ना अर्जुन मुळीच आवडला नाही, कर्ण फार फार आवडला. बिचारा, तो बिचारा म्हणून आवडला हो. तर गोदीला कविताच समजली नाही, तिला समजतच नाही असलं काही. आपण नाही तिच्यासारखं होणार. सुशीला कविताही करायची नाही. कसला विचार करतात? कुठं काय? गाडी थांबते, ती दोघं उतरतात. सारं सामान रचून तशीच उभी राहतात. जात्या गाडीपुढं अधुऱ्या अपुऱ्या प्रकाशात ती फार लहान खुजी वाटतात. परका अनोखा गाव कसा असेल? अर्धवट प्रकाशात तोही पुसून जातो. काय म्हणून इथे आलो? काही नीटचा तळच लागत नाही. संध्याकाळ उगाच किजवते, मन ओरबाडते. धड प्रकाश नाही, धड अंधार नाही. किती विचित्र वेळ. भारी उदास वाटतं. उगीचच अनामिक भयाने ती थरथरते. अजाणता मधूचा हात घट्ट धरते. पाठमोरी होऊन ती गावाला सामोरी चालत जातात. मधूला वाटतं हलके हलके प्रकाश पुसून जातो, अगदी विझून जातोय. मग तो ताठपणे उंच होऊन गर्द काळोखाला स्पर्श करीत आत पाऊल टाकतो. अबोध गूढ काळोख त्याला सबंध वेढून टाकतो.
वाचू
कमलताईंच्या बऱ्याचशा कथा या अप्रकाशित राहिल्या आणि अशा सगळ्या अप्रकाशित कथांचं संकलन रंगकमल या पुस्तकात केलेलं आहे आणि त्याचं संपादन प्रिया जामकर यांनी केलेलं आहे. रंगकमलमधली एक कथा आता आपण वाचणार आहोत प्रेक्षकांसाठी. शर्वरीताई.
हो. कथेचं नाव आहे कैफियत. किती लवकर जागा झालो मी आज. माझ्यासारख्या बड्या लेखकानं इतक्या लवकर उठावं म्हणजे, पण किती उत्साह वाटतोय आज. हा समोर उगवणारा सूर्य जगाला कसला नवीन संदेश देते आहे स्वारी. त्याची कोवळी किरणं सरळ आत घुसतायत. अगदीच आडदांड आणि अवखळ आहेत झालं. मी इथे झोपलोय याचं काहीच नाही त्यांना. कशी दिसतात बरं ही? मानसरोवरातील हंस कमळाचे बिसतंतू खातात ना, सूर्याची ही किरणं तशी खाता आली. माझ्यातला कादंबरीकार पुन्हा जागा झाला वाटतं. मृत्यूच्या दारात उभा आहे मी, तरी सुद्धा हे कल्पना वैभव सोडत नाही मला. किती निष्ठूर शाप दिलाय देवानं मला. माझी पहिली कादंबरी प्रसिद्ध झाली त्यावेळी कितीतरी लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं मला. कादंबरीत त्या टीकाकारांना जीवनाची खरी अनुभूती दिसली म्हणे. त्या जिवंतपणा आणि जिव्हाळाही आढळला त्यांना. कोणाला माहीत हे गुण तीत होते की नाही. जीवनाची अनुभूती म्हणजे काय हे मला तरी कुठं कळत होतं. माझ्या डोक्यात माजलेले विचार सहन होत नसत मला, म्हणून, केवळ म्हणूनच मी लिहित होतो. लोक स्तुती करीत त्याची तरी कुठे जाणीव होती मला. मी जगत होतो. हो, मी जगतच होतो, पण सारं काही स्वप्नात, सारं काही कल्पनेत. ती कादंबरी प्रसिद्ध झाली त्यावेळी खिशात एका खाकी विडीशिवाय दुसरं काही नव्हतं. कुठल्या तरी हॉटेलात कधीची शिळी पुरी भाजी खात असे मी. माझ्या घरात धूर ओकणाऱ्या चिमणीशिवाय दुसरा दिवा नव्हता आणि कधीकधी तोही लागत नसे घरात. पण कल्पना वैभवात कुबेरालाही लाजवलं मी. कुबेर आपली संपत्ती शेरानं मोजतो ना, मी पायलीनं मोजीत होतो. कधीतरी सकाळच्या वेळी मासळी भात मिळत असे मला, पण कल्पनेत मी केव्हाच अमृत पिऊन आलो होतो. घरात अंधार होता, पण माझ्या राज्यात दिवाळी होती. घरात डास आणि ढेकूण गात नाचत होते, पण मी मात्र अप्सरांचं नृत्य गायन ऐकत होतो.
प्रथितयश टीकाकारांना म्हणे माझ्यात जीवनाची अनुभूती दिसली. मी हसलो ते वाचून, कारण कारण मला याचा कंटाळा आला होता अगदी. माझ्या पोटात भुकेनं माजलेलं काहूर कल्पनेतल्या अमृतानं थोडंच शांत होणार. मी इतका चिडलो होतो, पण त्या चिडण्यातूनही एखादी नवी कल्पना निघावी आणि डोक्याला मात्र शीण व्हावा. आणि अजूनही स्वप्नातच जगतोय मी. आज मी काळाच्या बिछाण्यावर झोपलोय. सुखाने असेल हे? छट, बिलकुल नाही. मृत्यूच्या दारात खोटं कशाला बोलू? मरणाची भीती वाटते मला. जीवनाचा उपभोग न घेता मरायचं आणि ते सुद्धा स्वशांत, मला कल्पनाच सहन करवत नाही. सारे म्हणतात मी द्रष्टा आहे म्हणून समाजाचं खरं मार्गदर्शन करणारा साहित्यिक त्यांना मिळाला असं त्यांना वाटतं. मी काय केलंय हे मलाही कळत नाही. माझं लेखन आवडलं की नाही याचीही मला कधी पर्वा नव्हती. समाजाचं काय मार्गदर्शन झालं हे फक्त ईश्वरच जाणे. पण मी मात्र आयुष्याचा उपभोग घेतला नाही. मृत्यूला आवाहन देण्याची शांत स्थितप्रज्ञाची वृत्ती माझी नसावी याची लाज वाटते मला? मुळीच नाही. उलट सामान्य मनुष्यासारखं एक दिवसही जगता आलं नाही याबद्दल वाईट वाटतं मला. मारवाड्याच्या दुकानात गूळ घेताना दोन आण्यांच्या पैशांकरता मी कधीसुद्धा भांडलो नाही. पत्नीबरोबर कापड दुकानात जाऊन पातळाची किंमत कमी करण्याचा हट्ट धरला नाही की स्टेशनवर नेणाऱ्या टांगेवाल्याशी हुज्जत घातली नाही. आमचा बाळ जन्मला त्यावेळी त्याच्या रडण्याने अंगावर उभे राहणारे सुखाचे रोमांच अनुभवले नाहीत मी. मी बाप झालो ही भावनाच किती सुखाची होती. पण त्यावेळीही मला कादंबरीचं शेवटचं प्रकरण पुरं करावं लागलं. मी स्वतःवर इतका चिडलो, इतका चरफडलो. लोकांनी मात्र त्या शेवटच्या प्रकरणाची तोंड फाटेपर्यंत स्तुती केली. त्या प्रकरणाच्या आरंभी थोडा इतिहासही दिला त्या प्रकाशक संस्थेने. लोकांच्या या स्तुतीचाही वीट आला मला. माझ्या सुखाचीही यांना किंमत नसावी हा. जीवनातील बारीक सारीक सुखही उकलून दाखवली म्हणे मी. पण मी मात्र याच सुखाला मुकलो. बाळ झाला त्यावेळी धन्यास्त दुरजता मलिनी भवंती ही कालिदासाची ओळ किती चटकन आठवली मला. पण बाळाला मांडीवर घेतलं तरी सुद्धा गोष्टींची कथानकच घोळत होती माझ्या मनात. जीवन जगण्यात सुद्धा सुख असतं हे सांगितलं असेल मी, पण मी मात्र या स्वप्नातून कधी जागाच झालो नाही.
अजून तरी कुठे जागा झालोय मी? स्वप्नातून उठण्याची केवढी धडपड चालली आहे माझी. माझ्या शरीरातील प्रत्येक अणून अणू मृत्यूशी झगडतोय जगण्यासाठी. अगदी स्वाभाविक जीवन जगण्याची केवढीही धडपड. माझी पत्नी कशी शांत आणि समाधानी आहे. एखाद्या नदीच्या ओघासारखं प्रवाही आहे तिचं जीवन. हेवा वाटतो मला तिच्या सुखाचा. किती साधंसुधं आयुष्य. आणि मी मात्र काय लिहित सुटलोय आणि काय लिहिलंय हे तरी कुठे माहितीये मला. माझं सारं लेखन कशासाठी होतं कोण जाणे. ते माझ्याकरता मात्र नव्हतं. माझी एखादी कादंबरी सुद्धा मी वाचण्यासाठी उघडली नाही कधी. फक्त लिहिल्याशिवाय राहवत नव्हतं म्हणूनच केवळ मी लिहित होतो, लिहिलं. पण आता लिहावंसं वाटत नाही. आज मात्र अगदी शेवटचंच लिहिणार मी. समोर दिसणारी दौत फोडणार आहे मी माझी कैफियत लिहून झाल्यावर. पलीकडे बाळ किती शांत झोपलाय. त्याचं काळोभोर जावळ, त्याचे जास्वंदी ओठ. आत्तापर्यंत त्याच्या सौंदर्यात काव्यच दिसलं मला. त्याच्या उमलत्या ओठांवर ओठ टेकले की कशा गोड गुदगुल्या होतात. त्यात फक्त सौंदर्य नाही, जिवंतपणा आहे त्यात. त्यात फक्त काव्य नाही, अगम्य अदम्य अनंत अशी ओढ आहे त्यात. मला जगावंसं वाटतं, पण आता ते माझ्या बाळाकरता. इतके दिवस मी जगलो कशा करता, कुणासाठी, का, कुणाला माहीत. इतके दिवस मी जगलो हे विसरून जाऊन पुन्हा नव्याने जगता येईल का? अगदी नवीन आयुष्य सुरू करणार मी. माझ्या बाळाचा एक साधा बाप आहे मी आणि तसाच जगणार मी. पण दारातील हे मृत्यूचे दूत जगू देतील का मला?
वाचू आनंदे.
कल्पना विश्वात रममाण करणाऱ्या, म्हणजे आपल्याला ते त्यांच्या भावविश्वात घेऊन जातात असे लेखक खऱ्या अर्थाने लेखन करताना कसं आयुष्य जगत असतील म्हणजे.
हो.
आणि हे अप्रकाशितच राहिलं याचं कारण हे कुठेतरी मनातलं गुपित लेखिकेनी लेखकाचं रूप देऊन लिहिलेलं असेल आणि म्हणून ते अप्रकाशित राहिलं असेल कदाचित.
हम्म.
पण त्या निमित्ताने म्हणजे आपण वाचन हे विरंगुळा समजतो, पण लेखक त्याला कोणत्या दृष्टीने पाहतो आणि त्याच्यासाठी त्याचं कल्पना विश्व काय आहे, भावविश्व काय आहे हे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न लेखिकेने इथे केलेला आहे.
हो. आणि आपल्याला सामान्य वाचक म्हणून असं वाटतं की लेखन करणं म्हणजे किती प्रतिभाशाली काम आहे, म्हणजे प्रतिभा हवी.
हो हो हो
पण ह्या लेखकाला असं काहीच वाटत नाहीये. तो म्हणतोय मी का लिहिलं, कशासाठी लिहिलं, त्याची काही दुःख किंवा त्याचा जीवनाचा झगडा वेगळाच होता आणि त्यातनं काहीतरी निर्माण वेगळंच झालं जे लोकांनी तसं पाहिलं, पण त्याला स्वतःला आज त्याची काहीच किंमत खरं तर नाहीये.
हो, खरंय.
म्हणजे किती विचित्र विरोधाभास आहे ना.
विरोधाभास, खरंय खरंय. आणि आपल्याच पेशाबद्दल लिहिला गेलेला विरोधाभास
हम्म.
अगदीच.
लेखिकेचा तो तिथे दिसून येतो.
आणि लेखिकेने लिहिलेला एका लेखकाच्या Point of view.
लेखकाचा प्रवास. <laughs> Yes. या रंगकमलमध्येच कमलताईंनी मी आणि माझी गोष्ट असा एक लेख लिहिलेला आहे की ज्याच्यामध्ये त्या म्हणतात की लेखक ठरवून लिहितच नाही की कोणत्या काळासाठी मी लिहिणार आहे, काही ठराविक विशिष्ट कालमर्यादेसाठी केलेलं आम्ही ते लेखन असतं.
हम्म. हम्म.
पण मला वाटतं की त्याही पुढे जाऊन कमलताई आधुनिकतेचा विचार करतात प्रत्येक गोष्टीत.
हम्म.
आणि रंगकमलमध्ये असे कितीतरी विषय आलेले आहेत जे आपल्याला वाचताना साधेसुधे वाटतात, पण खोलवर कुठेतरी त्याचा विचार हा पुढच्या कितीतरी वर्षांपर्यंत पुरणारा असतो. आणि म्हणून कमलताईंचं ते वैशिष्ट्य आहे. म्हणजे सौंदर्यशास्त्रावर त्यांचा विशेष अभ्यास होता, त्यामुळे त्यांच्या लेखणीला लाभलेली एक सौंदर्यदृष्टी वेगळी आहे आणि त्यातनं निरनिराळ्या व्यक्तिरेखांचे उलगडणारे विविध रंग, त्यांच्या अंतरंगातले रंग, त्यांच्या विचारांचे, त्यांच्या भावनिकतेचे रंग, हे सगळे रंग कमलमध्ये उमटलेले आहेत.
हम्म.
आणि प्रियाताईंनी त्याचं जे संपादन केलेलं आहे ते सुद्धा रेखीव असंच आहे.
हम्म.
तर याच नोटवर आपल्याला इथेच थांबायचं आहे, पण पुढच्या भागात देखील भेटायचं आहे. या भागात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
Thank you.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, वाचू आनंद.